नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण क्रिस्पी सोयाचीली ही घरच्या घरी कशी बनवायची ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी सोयाबीन घेतलेले आहेत, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर, कांदा असा कापलेला घेतलेला आहे चौकोनी, सिमला मिरची पण अशी कापून घेतली आहे चौकोनी, आलं लसूण, soya sauce, tomato ketchup, green chilli sauce, pizza sauce, red chilli sauce, 2 चमचे बेडगी मिरची मसाला, व्हिनेगर, 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरलेल्या, चवीनुसार मीठ.
मी इकडे एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आपण आता हे सोयाबीन त्या पाण्यामध्ये भिजसे घालून ठेवू.
इकडे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता सोयाबीन घालून घेऊ. मग कॉर्नफ्लॉवर, बेडगी मिरची मसाला, चवीनुसार मीठ, हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ. हे असं करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता. चला तर आपण आता सोयाबीन तळून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं. आपण आता त्याच्यामध्ये सोयाबीन घालून घेऊ. मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं तळून घ्यायचे. हे आपले सोयाबीन तळून झालेले आहेत. आपण आता ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. हे असे तळून झालेले पाहिजेत. आता आपण सेकंड बॅच घालून घेऊ. आपण आता कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून घेऊ. इकडे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता पाणी घालून घेऊ, मिक्स करून घेऊ.
इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये आलं लसूण घालून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालून घेऊ. मग कांदा, शिमला मिरची मिक्स करून घेऊ हे. आपण आता त्याच्यामध्ये सोयाबीन घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये सॉसेस घालून घेऊ. Red chilli sauce, green chilli sauce, tomato ketchup, soya sauce, vinegar. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. आपला सोयाचीली तयार झालेली आहे. माझी ही क्रिस्पी सोयाचीली ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.